मी अरुण घोडके, Shivchintan. दरवर्षी पावसाळ्यामध्ये मुंबई बंदरामध्ये मोंगलांचा नाविक ताफा आणि सिद्दीचे आरमार मुक्काम करीत असे. ही पद्धत इसवी सन 1672 ते 1674 सालापर्यंत इंग्रजांनी सुरू करून दिली होती. नंतर ते सिद्दीच्या वाढत्या आरमारी सत्तेचा हेवा करू लागले. एकदम परवानगी नाकारावी तर मोंगलांचा रोष पत्करावा लागतो हेही त्यांच्या लक्षात आले. म्हणून इंग्रजांनी सिद्दीस माझगाव बंदरात आपली जहाजे उभे करण्यास सांगितले. त्यासमोरील खंदेरी उंदेरीवर शिवाजी महाराजांची आरमार होती. सिद्दीच्या व मराठ्यांच्या आरमाराच्या चकमकी घडू लागल्या. इंग्रजांनी सिद्दीस माझगावला राहण्याची परवानगी दिल्यामुळे इंग्रज सिद्दीस सहाय्य करतात असा संशय शिवाजी महाराजांना आला. इंग्रजांस त्यांनी जाब विचारला. गव्हर्नर अंजियर याने या आक्षेपाचे निरसन करण्याचा प्रयत्न केला. इसवी सन 1672मध्ये शिवाजी महाराजांच्या आरमारावर सिद्दी संभाळणी आरमाराच्या मदतीने जैतापूरजवळ हल्ला केला. जैतापूर हे राजापूर नदीच्या तोंडावर आहे, परंतु मराठ्यांनी हा हल्ला परतावून लावला. पुन्हा त्याच वर्षी हिवाळ्यामध्ये मुंबईकर इंग्रजांनी सिद्दीच्या आरमारास मुंबई बंदरात आसरा दिला. हे पाहून शिवराय भयंकर चिडले. बहुत काय बोलणे, राम कृष्ण हरी.